श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामींनी दिले पांडुरंगाचे साक्षात दर्शन. हा व्हिडिओ आज एक विशेष दिव्य स्वामींचा अनुभव किंवा स्वामींची लीला आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि स्वामींनी आपल्या भक्तासोबत कशी लीला केली आणि पांडुरंगाचा भक्त कसा स्वामींचा भक्त झाला हे आपल्याला पाहायला मिळेल. झालं काय, माझ्याकडे स्वामी महाराजांचं सेवेसाठी मंदिर आहे हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. एक दिवशी झालं काय, तात्कालीन मला माझ्या गावी जावं लागलं आणि स्वामींच्या मंदिरामध्ये पूजेसाठी आजपर्यंत कधीच मंदिरामध्ये खंड पडलेला नाही आहे. त्यामुळे आमच्यापैकीच एक गुरुजी आहेत, आमचे मित्र आहेत, तर खऱ्या अर्थाने ते पांडुरंगाचे भक्त आहेत आणि त्यांना मी एक दिवस स्वामींची पूजा करण्यासाठी सांगितलं. खऱ्या अर्थाने काय आहे की स्वामी आपल्या भक्तांना विविध प्रकारचे दिव्य अनुभव देतात किंवा लीला दाखवतात. आणि आपण म्हणतो ना की ज्या भक्ताला स्वामींच्या मनामध्ये आलं त्याच भक्ताला स्वामींची सेवा प्राप्त होते. तर झालं असं, त्यांना मी सांगितलं मी आज अचानक गावी जात आहे, तर उद्या तुम्ही स्वामींची पूजा कराल का? ते मला म्हणाले, गुरुजी तुम्हाला माहीत आहे मी पांडुरंगाचा भक्त आहे. आता स्वामींवर माझी श्रद्धा नाही अशातला भाग नाही, परंतु माझा आराध्य दैवत कोण आहे तर ते पांडुरंग आहेत. त्यामुळे तुम्ही म्हणताय म्हणून मी स्वामींची नक्की पूजा करतो. परंतु त्यांना काय माहीत होतं की पुढे स्वामी त्यांना त्यांच्या सेवेमध्ये अशा प्रकारे घेणार आहेत. तर सकाळची वेळ झाली आणि स्वामींच्या पूजेसाठी ते आले. त्यांना सांगितल्याप्रमाणे त्यांनी स्वामींची पूजा आरंभ केली. स्वामींना अभिषेक सुरू केला. स्वामींचा अभिषेक झाला. स्वामींना महावस्त्र घातले, स्वामींना नैवेद्य दाखवला आणि जेव्हा स्वामींच्या आरतीची वेळ आली, स्वामींची आरती चालू झाली की त्यांना साक्षात स्वामीमध्ये पांडुरंगाचं दर्शन झालं. स्वामी भक्त हो, खऱ्या अर्थाने हा खूप आयुष्यामध्ये त्या भक्तालाच माहिती आहे की स्वामी नक्की कशा स्वरूपाने आपल्याला अनुभव दाखवतात. त्यांच्या अंगाचा थरकाप उडाला की हे कसं शक्य आहे, माझा आराध्य दैवत तर पांडुरंग आहेत, परंतु साक्षात ते दैवत मला समोर दिसतंय. आणि खऱ्या अर्थाने स्वामींनी त्यांना त्यांच्यामध्ये पांडुरंगाचं दर्शन दिलं.
काय असतं की हे सुद्धा त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये हा प्रसंग येण्यासाठी तेवढं कर्म चांगलं असायला लागतं. आता आपण म्हणतो ना की स्वामी नक्की कोण आहेत, तर खऱ्या अर्थाने स्वामी हे ब्रह्मांड नायकच आहेत. आणि जर आपल्या मनामध्ये तसा भाव असेल तर स्वामींमध्ये आपण सर्व देवतांना पाहू शकतो. आणि असं झालेलं पण आहे. अनेक ग्रंथांमध्ये असा उल्लेख आहे, ज्या ज्या भक्तांची ज्या ज्या देवांवर श्रद्धा आहे त्या त्या देवांचं दर्शन त्या भक्ताला स्वामींनी दिलेलं आहे. तर त्यांच्या आयुष्यामध्ये हा खूप मोठा प्रसंग घडला आणि त्यांनी कोणाला सांगितलं नाही, फक्त मला त्यांचा फोन आला, गुरुजी माझ्यासोबत असा प्रसंग झाला, आता मी नक्की काय करावं. त्यांना मी एवढंच सांगितलं की खऱ्या अर्थाने पांडुरंग म्हणजेच साक्षात स्वामी आहेत, स्वामी म्हणजेच साक्षात पांडुरंग आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये स्वामींची सेवा येणार होती, परंतु अशा स्वरूपाने येईल याची कल्पना तुम्हाला कधीच नव्हती. स्वामी कोणता ना कोणता प्रसंग आपल्या जीवनामध्ये घडवून आणतात आणि त्यांच्या सेवेमध्ये आपल्याला रुजू करतात. तर त्यांचा मला फोन आला, आता नक्की काय करावं, अशा स्वरूपाने स्वामींनी मला दर्शन दिलेलं आहे. त्यांना म्हणालो की ही माहिती शक्य होईल तेवढे कोणाला सांगू नका, कारण असे आलेले अनुभव आपण अनेक वेळेला सगळ्यांना सांगून बसतो आणि लोक आपली थट्टा करतात, त्यांचा आपल्यावर विश्वास बसत नाही. परंतु हे सत्य असतं आणि ज्याच्यासोबत घडतं त्याला जाणवतं की नक्की <clears throat> स्वामींचं स्वरूप म्हणजे नक्की काय आहे, स्वामी नक्की कोण आहेत. स्वामींना खऱ्या अर्थाने उगाच आपण ब्रह्मांड नायक नाही म्हणत. तर त्यांना मी सांगितलं की आजपासून तुम्ही स्वामींची सेवा करा, पांडुरंगामध्ये स्वामींना पहा आणि स्वामींमध्येच पांडुरंग पहा, तुम्हाला दोन्हीही रूप स्वामी दाखवतील. परंतु खऱ्या अर्थाने हा प्रसंग त्यांच्या आयुष्यामध्ये कसा घडला आणि स्वामींनी त्यांना का असा दिव्य अनुभव त्यांना दाखवला किंवा स्वामींनी अशी लीला का केली, यासाठी खरं आपलं कर्म तसं लागतं आणि भक्ती तशी लागते. तर हे स्वामींनी त्यांना कसं दाखवलं, रूप कसं दाखवलं, पांडुरंग कसे दिसले, तर या मागची एक कथा आहे. <clears throat> काय झालं होतं, एक प्रसंग असा घडला होता त्यांच्या आयुष्यामध्ये, साधारण मागच्याच वर्षीची गोष्ट आहे. मागच्या वर्षी वारीचा कालावधी होता, वारी निघालेली होती आणि ते पुण्यामध्ये हडपसर येथे राहतात. तर हडपसरमधून पालखी निघालेली होती, तेव्हा दोन माऊली वयोवृद्ध होत्या, ते त्यांच्या घरापासून चालल्या होत्या आणि मूळ हे पंढरपूरचेच आहेत. त्यामुळे सत्कर्म करतात, त्याचप्रमाणे चांगले कर्म करतात आणि पांडुरंगाची सेवा करत असतात. त्यांनी काय केलं, त्या दोन माऊलींना आपल्या घरी जेवणासाठी आमंत्रण केलं. त्यांना विचारलं की तुम्ही आमच्या घरी जेवायला याल का, आमच्या हातून तेवढंच काहीतरी चांगलं कर्म घडेल.
तर त्या लाजत लाजत म्हणाल्या, ठीक आहे, येऊ आम्ही. आणि सायंकाळची वेळ होती, ती त्यांच्या घरी जेवायला आले. त्यांनी यथाशक्ती यथाभक्ती त्यांचा आदर तिथे केलं, त्यांना जेवायला घातलं. आणि आता जेवण झाल्यानंतर त्या दोघी माऊली म्हणाल्या की आता आता आम्ही निघतो. तर ते म्हणाले, आता एवढी रात्र झाली, आता कशाला जाताय, तर आजचे दिवस इथेच थांबा. ते म्हणाले, आमच्यासोबतचे लोक आता पुढे जातील. ते म्हणाले, नाही, त्यांचा आग्रह होता, तुम्ही आज इथेच थांबा, उद्या सकाळी मी तुम्हाला पाठवून देतो. तर त्या दोघीजणी बिचारी थांबल्या, जेवण केलं आणि शांततेने झोपल्या. पहाटे सकाळी लवकर उठल्या. यांनी त्यांना परत डबा वगैरे सोबत दिला आणि त्यांना नमस्कार करून यथाशक्ती त्यांना दक्षिणा दिली आणि त्यांना जाण्यासाठी सांगितलं. परंतु यांना काय माहीत होतं की पुढे यांच्यासमोर पांडुरंग अशी लीला दाखवणार आहे. तर कालावधी गेला, त्या तिथून गेल्या आणि नंतर हे पंढरपूरला गेले. आपला विश्वास बसणार नाही की पांडुरंग कशा प्रकारे लीला करतो. तर त्या दोघी होत्या. तर झालं असं की पंढरपूरमध्ये एवढ्या गर्दीमध्ये लाखो भाविक भक्त असतात, तिथे गेल्यानंतर ह्या दोन माऊली एवढ्या गर्दीमध्ये त्यांना प्रत्यक्ष दिसल्या आणि यांनी पाहता क्षणी त्यांच्या चरणावर त्यांचं डोकं टेकवलं आणि साक्षात साष्टांग दंडवत घातला. त्यांच्या डोळ्यांमध्ये घळघळ पाणी येऊ लागलं की साक्षात माझा पांडुरंग, माझी रखुमाई अशा स्वरूपाने मला भेटतील याची कल्पना नाही. त्यामुळे कसं असतं की जेव्हा देव आपल्याला अशा कोणत्या ना कोणत्या स्वरूपाने दर्शन देत असतो, आपल्याला विविध प्रकारचे अनुभव देत असतो. अनेक लोक म्हणतात की आम्ही परमेश्वराची एवढी सेवा करतो, स्वामींची एवढी सेवा करतो, तरीही स्वामी आम्हाला प्रचिती दाखवत नाहीत. काय असतं, प्रत्येक वेळेला आपण अपेक्षा मनामध्ये ठेवून देवाची परमेश्वराची भक्ती जेव्हा करतो, आपण जर मनामध्ये अपेक्षा ठेवली तर आपल्याला देव असे अनुभव देत नसतात. मुळात आपल्याला काहीतरी देवाने प्रचिती दाखवावी किंवा देवाने आपल्याला काहीतरी लीला दाखवावी म्हणून आपण भगवंताची कधीच सेवा करू नये. सर्वप्रथम मनामध्ये निरपेक्ष भावनेने जर आपण भक्ती केली तर भगवंत कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये आपल्याला नक्कीच दिसत असतो. खऱ्या अर्थाने कसं आहे की जर आपली भक्ती तेवढी खरी असेल किंवा भगवंताच्या प्रती, स्वामींच्या प्रती, पांडुरंगाच्या प्रती जर आपल्याला मनामध्ये प्रेमाची भावना असेल, त्यांच्या प्रती खरं प्रेम असेल, तर खऱ्या अर्थाने भगवंत आपल्याला नक्कीच दर्शन देतो. त्यामुळे स्वामी भक्त हो, स्वामी खऱ्या अर्थाने कोणत्या ना कोणत्या भक्ताला रोज असंख्य लाखो प्रकारच्या लीला करीत असतात, लोकांना दर्शन देत असतात. परंतु प्रत्यक्ष स्वरूपाने भगवंत पाहणं हे आपल्याला खरंच आपण सहनही करू शकणार नाही आणि खरंच आपली तेवढी योग्यता नाही की आपण प्रत्यक्ष भगवंताला पाहू शकतो. भगवंत हा प्रत्यक्ष पाहण्यासाठी नाही तर तो अनुभवण्यासाठी आहे. त्यामुळे भक्ती करताना आपण निरपेक्ष भावनेने भक्ती करा, चांगलं कर्म करा. आता जे आमचे मित्र आहेत खरं तर त्यांनी ही गोष्ट कोणाला सांगितली नाही, कारण अर्थातच कोणाचा विश्वास बसत नाही, लोक थट्टा करतात. परंतु त्यांनी मला हे का सांगितलं, कारण मी त्यांना एक गोष्ट सुरुवातीला म्हणालो होतो. त्यांना म्हणालो, तुमची जरी स्वामींवर भक्ती नसेल तरी जर तुमच्या नशिबात स्वामींची सेवा असेल तर स्वामी कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये तुम्हाला त्यांच्या सेवेमध्ये रुजू करणार. आज त्यांच्या मुखामध्ये पांडुरंगाचंही नाव आहे आणि श्री स्वामी समर्थ नाम आहे. स्वामींचं नाव घेतल्याशिवाय ते काहीही करत नाहीत. कधी त्यांचा मला फोन आला, मला कधी भेटले तरी सर्वप्रथम मुखामध्ये श्री स्वामी समर्थ असं नाम असतं. त्यामुळे स्वामींचं नाम घेत चला, चांगले कर्म करीत राहा. आता कसं असतं की आपण जर कर्म केलं, चांगलं कर्म केलं तर नक्कीच भगवंत आपल्याला अनुभूती दाखवतो. त्यामुळे मनामध्ये कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता आपण कर्म करत राहा. भगवंत नक्कीच आपल्याला काही ना काही दृष्टांत देत असतो, कारण भगवंत कणाकणामध्ये आपल्या सोबतच असतो. आपण विचार करतो की भगवंत नक्की कुठे आहे, तर खऱ्या अर्थाने भगवंत हा आपल्यामध्येच आहे. त्यामुळे सर्वप्रथम आपण स्वतःला जाणावं, हृदयामध्ये भगवंताला स्थान द्यावं आणि भगवंतावर भरपूर प्रेम करावं. भगवंत नक्कीच आपल्या जवळच आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपल्या पण जीवनामध्ये असे कोणत्या ना कोणत्या प्रकारचे स्वामींचे किंवा देवाचे अनुभव येत असतात, अशा लीला आपल्याला पाहायला मिळतात, तर नक्की मला कमेंटमध्ये किंवा फोन करून अशा लीला सांगा, मी नक्की आपल्याला मार्गदर्शन करेन. श्री स्वामी समर्थ.